गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला म्हणजेच 3 ऑक्टोबरला घटस्थापना नवरात्रीला सुरुवात होते आहे आणि त्याची सांगता ही 12 ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी होणार आहे. तर घटस्थापनेसाठी म्हणजेच 3 ऑक्टोबरला घटस्थापना आपल्याला आपल्या घरात करायची आहे, देवीचं पूजन करायचं आहे. तर त्यासाठी शुभ मुहूर्त, शुभ वेळ कोणती आहे ते आपण बघणार आहोत. तर कलश स्थापनेसाठी सकाळी हा मुहूर्त सकाळी 6:15 त्याची सुरुवात होईल, तर 7:22 हा काळ असणार आहे. तर घटस्थापनेसाठी सकाळी 11:46 हा काळ सुरू होईल, तर दुपारी 12:33 हा अभिजित मुहूर्त असणार आहे. तर या दोन वेळामध्ये आपल्याला कलशस्थापना आणि घटस्थापना दोन्हीही करायचं आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला नवदुर्गांचीच म्हणजेच देवीच्या 9 रूपांची पूजा करायची आहे. नवरात्रीची सुरुवात ही देवी शैलपुत्रीच्या पूजेने होते. शैलपुत्री म्हणजेच शैल्य म्हणजे पर्वत, पुत्री म्हणजे कन्या. हिमालयाची शैलपुत्री ही कन्या आहे. ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होऊन आलेली आहे आणि तिच्या एका हातात कमळ, दुसऱ्या हातात त्रिशूळ आहे. या देवीला तूप किंवा तुपापासून बनवलेले पदार्थ अर्पण करता. या देवीचा आवडता रंग पांढरा आहे. दिवस दुसरा, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचे पूजन केलं जातं की तिला भक्ती आणि तपश्चर्याची जननी असं म्हटलं जातं. या देवीला साखर अर्पण केली जाते. भक्त तिला साखर अर्पण करता म्हणजेच तिचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. ही देवी म्हणजेच माता पार्वतीचं प्रतीक मानलं जातं. या देवीच्या उजव्या हातात रुद्राक्षाची माळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. या देवीचे वस्त्र हे पांढऱ्या वस्त्रांनी ती सजलेली आहे आणि तिचा आवडता रंग लाल आहे. तिसऱ्या माळेला माता चंद्रघंटाचं पूजन केलं जातं. तिला 10 हात आहे. त्यापैकी 9 हातामध्ये त्रिशूळ, गदा, तलवार, धनुष्य, बाण, घंटा, पाण्याचं एक भांड आणि दुसऱ्या हातामध्ये ती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय मुद्रेमध्ये तिचा हात आहे. ही देवी वाघावर स्वार आहे आणि या देवीला निळा रंग आवडतो. तसंच या देवीला खीर अर्पण केल्यास जे काही भक्तांचे दुःख असेल ती देवी नक्कीच दूर करते.
चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीचं पूजन केलं जातं. असं म्हटलं जातं की या देवीने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. तसंच या देवीला 8 हात असून ती सिंहासनावर स्वार होते आहे आणि या दिवशी भक्त तिला मालपुवा हा खाद्यपदार्थ अर्पण करतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. पंचमीला म्हणजेच पाचव्या माळेला देवी स्कंदमाता देवीचं पूजन केलं जातं. असं म्हटलं जातं की ही देवी मातृत्व आणि मुलांची देवी आहे असं म्हटलं जातं. तसंच या देवीच्या मांडीवर कार्तिक स्वामी विराजमान आहे, म्हणजेच या देवीचं रूप माता पार्वती आहे. तर या देवीला 4 हात असून 2 हातामध्ये कमळ आहे आणि दुसऱ्या 2 हातामध्ये एक कमंडलू आणि घंटा आहे. तसंच या देवीला 3 डोळे असून ती चमकदार आहे. या दिवशी भक्त तिला केळी अर्पण करतात आणि तिचा आशीर्वाद घेतात. महर्षी कात्यायनीच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन आदिशक्तीने कन्येच्या रूपात जन्म घेतला, ती देवी म्हणजे कात्यायनी देवी. या दिवशी म्हणजेच सहाव्या माळेला सहाव्या दिवशी कात्यायनी देवीचं पूजन केलं जातं. या देवीला 4 हात असून ती सिंहावर स्वार होते. तसंच भक्त या दिवशी या देवीला मध अर्पण करतात, मधाचा नैवेद्य दाखवतात आणि देवीचे आशीर्वाद घेतात. सातव्या दिवशी म्हणजे सातव्या माळेला देवी पार्वतीच्या उग्र स्वरूपापैकी एकाला समर्पित आहे. त्याला कालरात्री असं म्हणूनही ओळखलं जातं आणि काली म्हणूनही ओळखलं जातं. तसंच या देवीने शुंभ निशुंभ राक्षसाचा वध करण्यासाठी तिने तिच्या कलरचा त्याग, रंगाचा त्याग केला होता आणि गडद रंगाचा तिने स्वीकार केला होता. ही देवी गाढवावर स्वार होते आणि तिला 4 हात असून तिच्या एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात तलवार, तिसऱ्या हातामध्ये एक फास आहे आणि चौथा हात ती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आहे. या देवीला भक्त गुळ अर्पण करता आणि तिचा आशीर्वाद घेतात. आठव्या दिवशी बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन आलेली, हातात त्रिशूळ आणि डमरू घेऊन 4 हात असलेली महागौरीला समर्पित आहे. आठवी माळ म्हणजेच महागौरी देवीसाठी समर्पित आहे. या देवीला भक्त नारळ अर्पण करतात आणि तिचा आशीर्वाद घेतात. सिद्धिदात्री ही कमळावर विराजमान असलेली दुर्गा देवीचं शेवटचं रूप आहे आणि या देवीला 4 हात असून तिच्या एका हातामध्ये गदा, दुसऱ्या हातामध्ये चक्ती, तिसऱ्या हातामध्ये पुस्तक आणि चौथ्या हातामध्ये कमळ आहे. या दिवशी म्हणजेच नवव्या माळेला नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीचं पूजन करून तिचा आशीर्वाद मिळवायचा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.